अरे नाही, नाही, ही पोरगी खूप डेंजर आहे बाबा.
डिफिकल्ट थांब.
काय बी करू शकते तुझ्यासाठी. अरे ती पागल झाली, मला वाचव.
डिफिकल्ट डिफिकल्ट
राया भाऊ, अरे येडी आहे ती. अरे ती काय बी करेल. तिला तर
डिफिकल्ट, तू मरणार आज.
नमस्कार मित्रांनो, मी Akshay tak आज पुन्हा एकदा मनापासून तुमचं स्वागत करतो माझ्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये.
राया, मी तुझ्यासाठी काही करू शकते. मंजरी तुझ्यासाठी स्वप्नातही करू शकत नाही ना, ते निक्की तुझ्यासाठी करू शकते. डिफिकल्ट, तू मरणार आज.
अरे ती पोरगी पागल आहे भाऊ. अरे ती काय बी करेन तुझ्यासाठी. अरे येडी आहे ती. अरे ती काय बी करेल. तिला तर अरे बोले, अरे अरे गेलो.
आज तू नाही वाचणार. राया म्हणतो ते निक्की कर.
ऍक्शन.
नाही, नाही, राय भाऊ. अरे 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 नाही, ही पोरगी खूप डेंजर आहे बाबा.
डिफिकल्ट.
काय बी करू शकते तुझ्यासाठी.
डिफिकल्ट थांब.
अरे ती पागल झाली, मला वाचव. राया भाऊ. अरे
गेली मागे ती, त्याला पकडला, बघितलं, गेला, ते मारायला जाणार आणि तू गेलास कडे. एवढंच ना? ओके, खूप सोपं आहे. आणि इकडे चाकू घेतला तू, वर घे चाकू, बघ, सोड, फिरवतो चाकू, शिफ्ट चाकू पे, correct, shift back, difficult action,
अरे र- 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 राय भाऊ, अरे अरे काय जीवावर उठला का माझ्या? अरे ती येडी आहे, ती खरंच मारीन मला.
hold shift, नाही डिफिकल्ट. हा, ती बोलायला लागली, शिफ्ट बॅक. रायची इच्छा आहे, मग तू मरणारच. मग तुझी इच्छा असली काय किंवा नसली काय, तयार हो मरायला.
अरे नाही, अरे हिचा काही भरोसा नाही राय भाऊ.
जा अंगावर, कट.
अरे ते- अरे नाही.
ओके.
आता एवढा भयानक सीन केल्यानंतर आम्हाला थोडा ब्रेक हवा होता, त्यामुळे डंकी आणि मी जवळच्याच बीचवर गेलो होतो. आमचा कलावंत स्टुडिओ आहे अ, ज्या चिकूवाडी रोडवर, तिथून थोडं पुढं गेल्यानंतर मड मार्वे रोडला मार्वे बीच आहे. या मार्वे बीचपासनं पॅगोडाचं मस्त दर्शन घडतं आणि इथं इतक्या साऱ्या बोटी आहेत आणि मासेमारी इथे चालते. मस्तपैकी आम्ही इथे गोळ्याचा पण आनंद घेतला आणि इथून पॅगोडाचं पण खूप सुंदर असं दर्शन घडतं. त्यामुळे आम्ही थोडंसं माइंड फ्रेश केलं आणि परत शूटिंगला गेलो. मध्ये ब्रेक असल्यानंतर आम्ही या बीचवर नेहमी येत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ? तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.